धर्मांतरासंदर्भात कायदा आवश्यक आहे, अशी मागणी आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी विधानसभेत केली आहे. राज्यातील 1515 संस्थांना विदेशातून निधी मिळालाय. धर्मांतरणासाठी हा निधी वापरला जातो का? राज्याचे माजी वने, सांस्कृतिक कार्य व मत्स्यव्यवसाय मंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी वाढत्या धर्मांतर प्रकरणांविषयी विधानसभेत महत्त्वाची मागणी केली आहे. त्यांनी सरकारचं लक्ष वेधल्यानंतर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी धर्मांतर रोखण्यासाठी राज्यात ठोस कायदा करण्यात येईल अशी ग्वाही दिली. तर मागील वर्षी महाराष्ट्रातील तब्बल 1515 संस्थांना विदेशातून निधी प्राप्त झाला. हा निधी धर्मांतरासाठी वापरला जातो का, याबाबत विदेशी निधीचा तपशील अधिवेशनाअखेर पटलावर ठेवण्यात येईल का, असे प्रश्न आमदार मुनगंटीवार यांनी उपस्थित केले. आमदार मुनगंटीवार पुढे म्हणाले, गृह विभागावर मोठा ताण आहे, त्यामुळे अशा प्रकरणांवर तातडीने कारवाई करण्यासाठी स्वतंत्र विंग स्थापन करावी. इतर राज्यांनी धर्मांतर रोखण्यासाठी कायदे केले, महाराष्ट्रानेही पावले उचलायला हवी. सक्तीने किंवा आमिषानं होणारा धर्मांतर थांबविण्यासाठी सरकारने पुढाकार घ्यावा, असंही त्यांनी नमूद केलं. या प्रश्नांना उत्तर देताना महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले, सुधीर भाऊंनी उपस्थित केलेले तिन्ही मुद्दे अत्यंत गंभीर आहे. विदेशी निधीचा स्रोत, उपयोग याची चौकशी होईल, तसेच विशेष विंग स्थापनेचाही विचार केला जाईल. अन्य राज्यांनी केलेल्या कायद्यांचा अभ्यास करून महाराष्ट्राने ठोस कायदा आणावा, अशी भूमिका त्यांनी मांडली. तर या तिन्ही मुद्द्यांवर मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाच्या बैठकीत सखोल चर्चा करून राज्यात धर्मांतर करण्याची कोणाचीही हिंमत होणार नाही असा कायदा आणण्यासाठी निश्चित प्रयत्न करू, असा विश्वास महसूल मंत्री बावनकुळे यांनी सभागृहात दिला. Bureau report, news today 24.